धक्कादायक! डीएसपीकडून 15 वर्षाच्या मुलीवर अत्याचार, पत्नीही द्यायची साथ, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आसामच्या डेरगाव येथे 15 वर्षाच्या घरकाम करणाऱ्या नोकराणीवर अतिप्रसंग केल्याप्रकरणी सिनियर पोलीस अधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. संबंधित अधिकाऱ्यावर आरोप आहे की ट्रेनिंग कॉलेजमध्ये पोस्टिंगवर असताना या अधिकाऱ्याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले. ती मुलगी याच डीएसपीच्या घरात घरकाम करत होती. संबंधित डीएसपीचं नाव किरण नाथ असं आहे. डीएसपीवर पोक्सोसहित अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. डीएसपी किरण नाथ याच्या विरोधात IPC 376, 506 आणि पोक्सो सेक्शन 6चे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्या मुलीच्या घरच्यांनी गोलाघाट जिल्ह्यातील डेरगाव पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केली होती. यावेळी कुटुंबियांनी मीडियाला माहिती दिली की ती मुलगी डीएसपीच्या घरातून पळून आपल्या घरी पुन्हा आली. यावेळी तिने आपल्या कुटुंबियांना सर्व माहिती दिली. यानंतर कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. आसामचे DGP Gyanendra Pratap Singh यांनी रविवारी सोशल मीडियावरून माहिती दिली. यावेळी पुराव्याच्या आधारे DSP किरण नाथला अटक करण्यात आली असल्याचं ते म्हणाले. डेरगाव येथील लचित बोरफुकन पोलीस अकॅडमीत तैनात असलेल्या डीएसपीवर अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असंही ते म्हणाले. यावेळी झिरो टॉलरन्स नीतीनुसारच काम केलं जाईल, असंही DGP म्हणाले. यावेळी अल्पवयीन मुलीनं आरोप लावला आहे की अत्याचार करण्यात त्याची पत्नी पण त्याची साथ द्यायची. महिला असल्याने तिने मुलीला पाठिंबा द्यायला हवा होता, मात्र तिने पतीचं कृत्य लपवून गप्प बसल्याचं पीडित कुटुंबियाचं म्हणणं आहे.